नमस्कार मित्रांनो, ज्याकडे पिवळे आणि केसरी राशन कार्ड आहे अशा लाभार्थ्यांना मिळणार आहे 3 महिन्याचं राशन कार्ड मोफत. तेही 3 महिन्याचं राशन कार्ड आता तुम्हाला मिळणार आहे. थेट या योजनेचा लाभ तुम्हाला आता मिळणार आहे. फक्त याच व्यक्तींना मिळणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता 3 महिन्याचं मोफत धान्य मिळणार आहे. ही यादी तुम्ही आहात का? तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला राशन कार्ड मिळायचं असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. सरकारने असा निर्णय घेतला की आता तुम्हाला संपूर्ण 3 महिन्याचं राशन एकदम मिळणार आहे. म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे तांदूळ, गहू, साखर, धान्य एकाच वेळी दिले जाणार आहे. हा निर्णय गरीब कुटुंबांना मान्सूनमध्ये अन्न कमतरता भासू नये म्हणून घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही योजना कोणती आहे? तर बघू शकता की या योजनेमध्ये 3 महिन्याचे राशन कार्ड एकखट्ट्या दिले जाते आणि सर्व व्यक्तींना दिले जाते. तर सध्या 80 कोटी लोकांना दरमहा 5 किलो तांदूळ व गहू मोफत दिलं जातं. जास्त गरीब लोक दरमहा 35 किलो धान्य दिलं जातं. आता सरकारने ठरवलं की जून महिन्याचं पुढील 3 महिन्याचं राशन कार्ड एकत्रित दिले जाणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा NCFA प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना अंतर्गत दिलेला आहे. कोणाला किती धान्य मिळणार? तर बघू शकता मित्रांनो, आता कोणत्या व्यक्तींना किती धान्य मिळणार. PMGAK अंतर्गत प्रत्येक व्यक्तीला 15 किलो धान्य मिळणार 3 महिन्याचे आणि एका कुटुंबाला 105 किलो धान्य मिळणार आहे. हे धान्य 31 मे 2025पर्यंत दिले जाणार आहे. गरज पडल्यास आणखी मुदतसुद्धा वाढू शकते आणि जास्तसुद्धा धान्य मिळू शकते. तर बघू शकता की आता 3 महिन्याचे धान्य एकत्रित सर्व व्यक्तींना दिले जात आहे. ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे अशा सर्व व्यक्तींना आता 3 महिन्यांचे राशन कार्ड धान्य मोफत दिले जाणार आहे. राशन मिळण्यासाठी काय करावे लागेल? आधार लिंक, घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं आधार कार्ड राशन कार्डाशी जोडावे लागेल. eKYC, आधार कार्डसोबत मॅट्रिक ओळख पटणं आवश्यक आहे. 31 मार्च 2025पर्यंत संपूर्ण झालं पाहिजे. 3 वेळा बायोमेट्रिक तपासणी, 3 महिन्याचे राशन कार्ड बायोमेट्रिक तपासणी करणे गरजेचे आहे. eKYC कशी करायची? ऑनलाईन पद्धत, जवळच्या राशन दुकानात eKYC करून घ्या. आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन जा, दुकानावरून बायोमेट्रिक करून घ्या. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून घ्या. त्याचप्रमाणे तर eKYC करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे? तर बघू शकता, आधार कार्ड लागणार आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं आधार कार्ड, आधार लिंक केलेले मोबाईल नंबर. सरकारने आदेश केलेला आहे की पावसाळ्यात राशन कार्ड अचानक होऊ नये, गरीब लोक उपाशी राहू नये म्हणून हे 3 महिन्याचे राशन एकत्रित देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. पण लक्षात ठेवा, आधार लिंकिंग आणि eKYC वेळेवर पूर्ण करणे गरजेचे आहे. आणि ज्यांची eKYC झालेली आहे अशाच व्यक्तींना धान्य मिळणार आहे. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.